नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांना आयुष्यात एक गोष्ट हवी असते, मनशांती. पण आजच्या काळात सगळ्यात मोठं टेन्शन काय आहे माहिती आहे का? पैसे पुरत नाहीत. कितीही कमवा, महिन्याच्या शेवटी एकच प्रश्न, कुठे गेले एवढे माझे पैसे? आपण आज बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जी आपलं आयुष्य बदलू शकते. Financial Planning म्हणजेच पैशाचं योग्य नियोजन. हे फक्त मोठ्या लोकांसाठीच नाही, तर आपल्यासारख्या प्रत्येकासाठी आहे. Financial Planning म्हणजे नेमकं काय? चला तर मग समजून घेऊया. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर Financial Planning म्हणजेच आजचा खर्च, उद्याची गरज आणि भविष्यातलं स्वप्न सगळं बॅलन्स करणं. जसं की तुमच्याकडं महिन्याला 50,000 रुपये येतात, तर त्यामध्ये घर, EMI, बाजार, मुलांचं शिक्षण, थोडी बचत सगळं बसवायचं. पण आपल्यापैकी बरेच जण कमवा आणि खर्च करा या पद्धतीत अडकलेले आहेत. प्लॅनिंग म्हणजे कमवा, विचार करा, मग खर्च करा. हा छोटा बदल आयुष्य बदलून टाकतो. का गरजेचं आहे Financial Planning? कारण आयुष्यात अनएक्सपेक्टेड असते. आज नोकरी आहे, पण उद्या असेलच का नाही हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. आज तब्येत ठीक आहे, पण उद्या हॉस्पिटलचं बिल हातात येईल. आणि आज मुलं छोटी आहेत, तीच उद्या कॉलेजला जातील, त्यांची फी लाखोंमध्ये असेल, काहीच सांगू शकत नाही. Financial Planning आपल्याला तयार ठेवतं, जेणेकरून काहीही झालं तरी आपण पॅनिक होत नाही आणि ठरवलेलं पुढचं पाऊल आपल्याला माहिती असतं. आणि खरी गोष्ट सांगू का? Financial Planning म्हणजे फक्त इन्व्हेस्टमेंट नाही, ती तुमची माइंडसेट बदलून टाकते. ज्या दिवशी आपण खर्च करण्याआधी विचार करायला लागतो, त्या दिवशी आपली जर्नी सुरू होते फायनान्शियल फ्रीडमकडे. तुम्हाला काय वाटते? पुढे पाहूया स्टेप बाय स्टेप प्लॅनिंग कसं करायचं. चला आता प्रॅक्टिकली बघूया आपण कसं सुरुवात करतो. बजेट बनवा, महिन्याचा खर्च लिहून ठेवा. नंतर 3 महिन्यांचा डाटा बघा, तुम्हाला कळेल की पैसा कुठं वायाला जातोय. इमर्जन्सी फंड तयार करा. कमीत कमी 6 महिन्याचा खर्च बाजूला काढून ठेवा. जरी तुमच्या हातात नोकरी गेलीच तर मदत होईल. आजारपण आलं तरी धक्का बसणार नाही. इन्शुरन्स काढा. लाईफ इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स असे दोन्हीही इन्व्हेस्टमेंट प्लॅन काढा.
ही तुमची इन्व्हेस्टमेंट नाही, पण तुमचं आयुष्य वाचवू शकते. इन्व्हेस्टमेंट करायला शिका. Mutual funds, SIP, index funds. हळूहळू सुरुवात करा. प्रत्येक महिन्याला थोडं थोडं गुंतवणूक करा. पुढचं, फ्युचर गोल्स ठरवा. मुलांचं शिक्षण, घर, निवृत्ती सगळं लिहून ठेवा. हे गोल्स लक्षात ठेवून प्लॅन तयार करा. नंतर रिव्ह्यू करा. दरवर्षी तुमचं प्लॅनिंग चेक करा. काही बदल हवेत का ते बघा.
यामधलं तुम्हाला जरी काही करता नाही आलं तरी कमीत कमी FD करा 10 ते 20 लाखाची. ही एक चांगली गुंतवणूक ठरू शकते तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडण्यासाठी. आपण
आयुष्यभर मेहनत करतो की घरच्यांना काही कमी पडू नये, पण आपण जर प्लॅनिंग केलं नाही तर आपल्याच मेहनतीचा पैसा आपल्यासाठी काम करत नाही. Financial Planning म्हणजे आपल्या कष्टाचं मूल्य वाढवणं. जेव्हा पैसा तुमच्याकडे काम करतो, तुमच्यासाठी काम करतो आणि तुम्ही स्ट्रेस फ्री होता, तेव्हा खरं आयुष्य सुंदर होतं. तर मित्रांनो, आजपासून एक छोटं पाऊल टाका. एक बजेट बनवा, एक गोल ठरवा, एक SIP सुरू करा आणि तुमचं भविष्य आजच्या निर्णयावर अवलंबून आहे. आणि त्यावर लक्षात ठेवा, Financial Planning ही लक्झरी नाही, ती नेसेसिटी आहे. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा इनर पॉवर मराठी या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.